राजूरचे श्री गणपती मंदिर, श्रद्धा, इतिहास आणि निसर्गाचा संगम. राजूर ता. भोकरदन, जी. जालना येथील श्री गणपती मंदिर हे महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे आणि प्राचीन देवस्थान आहे. जालना शहराच्या उत्तरेस सुमारे 25 किलोमीटर अंतरावर असलेले हे मंदिर केवळ धार्मिकदृष्ट्याच नव्हे, तर ऐतिहासिक आणि नैसर्गिकदृष्ट्याही महत्त्वपूर्ण आहे. येथे वर्षभर भाविकांची मोठी गर्दी असते आणि विशेषतः गणेशोत्सवात या मंदिराला एक वेगळीच शोभा येते. धार्मिक महत्त्व. अडीच शक्तिपीठांपैकी एक. गणेश पुराणात राजूरचा गणपती संपूर्ण पीठ म्हणून उल्लेखिलेला आहे. महाराष्ट्रातील गणपतीच्या अडीच शक्तिपीठांमध्ये राजूरला मानाचं स्थान आहे. उर्वरित दोन पूर्ण पीठे म्हणजे मोरगाव आणि चिंचवड, पुणे आणि अर्धपीठ म्हणजे पद्मालय, जळगाव. यामुळे राजूरच्या गणपती मंदिराचे धार्मिक महत्त्व खूप मोठे आहे आणि ते दूरदूरच्या भक्तांचे श्रद्धास्थान बनले आहे. मंदिराची रचना आणि इतिहास. यादवकालीन स्थापत्यशैलीचा वारसा. राजूरचे गणेश मंदिर यादवकालीन स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिराची रचना गर्भगृह, अंतराळ आणि सभामंडप अशा पारंपरिक पद्धतीने केलेली आहे. गर्भगृहात गणपतीची स्वयंभू आणि तेजस्वी मूर्ती स्थापित आहे. ही मूर्ती काळ्या पाषाणातील असून ती अतिशय लोभस आणि प्रसन्न दिसते. मंदिराच्या गर्भगृहात गेल्या शेकडो वर्षांपासून एक अखंड दीप प्रज्वलित आहे, ज्याला नंदादीप म्हणतात. हा नंदादीप भक्तांच्या अटूट श्रद्धेचं प्रतीक आहे. सध्या मंदिराच्या नूतनीकरणाचे काम अंतिम टप्प्यात असून त्यामुळे मंदिराची भव्यता अधिक वाढणार आहे. मंदिराच्या स्थापनेची नेमकी तारीख ऐतिहासिकदृष्ट्या उपलब्ध नसली तरी हे मंदिर प्राचीन यादवकालीन म्हणजे 12व्या ते 13व्या शतकात बांधले गेले असावे असा अंदाज आहे. काही स्थानिक पुरावे यापूर्वीही येथे गणेश पूजनाची परंपरा असल्याचे सांगतात, ज्यामुळे या स्थानाचे महत्त्व अधिक प्राचीन असल्याचे मानले जाते. पेशवे आणि निजामशाहीच्या काळातही या मंदिराला शासकीय आणि लोकांची मान्यता होती, ज्याचे उल्लेख जुन्या कागदपत्रांमध्ये आढळतात. उत्सव आणि भक्ती. गणेश भक्तांसाठी आनंदाची पर्वणी. राजूरच्या गणपती मंदिरात वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम आणि उत्सव साजरे केले जातात, परंतु त्यापैकी दोन प्रमुख उत्सव खालीलप्रमाणे आहेत. गणेश चतुर्थी. या दिवशी मंदिरात विशेष पूजा, अभिषेक आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. भाविक मोठ्या संख्येने गणेशाच्या दर्शनासाठी येतात. अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी राजूरमध्ये मोठी जत्रा भरते. या दिवशी हजारो भाविक गणेशाच्या दर्शनासाठी आणि पूजेसाठी येथे जमतात. मंदिराचा परिसर भक्तांच्या गर्दीने ओतप्रोत भरलेला असतो आणि वातावरण भक्तिमय होते. या दिवशी विशेष पूजा आणि धार्मिक विधी केले जातात. या व्यतिरिक्त संकष्टी चतुर्थी आणि इतर गणेश उत्सव देखील मंदिरात मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. कसे पोहोचाल? सुलभ मार्ग. राजूर हे जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात आहे. जालना शहरापासून राजूरचे अंतर सुमारे 25 किलोमीटर आहे. येथे पोहोचण्यासाठी रस्ता वाहतुकीची चांगली सोय उपलब्ध आहे.
जालना शहरातून राजूरसाठी नियमित बस सेवा आणि खासगी वाहने मिळतात. विशेष माहिती, श्रद्धेय आणि ऐतिहासिक ठेवा. राजूरच्या श्री गणपती मंदिराविषयी काही विशेष माहिती खालीलप्रमाणे आहे. 1. अडीच शक्तिपीठांपैकी एक. राजूरचा गणपती महाराष्ट्रातील गणपतीच्या अडीच शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ मानला जातो. 2. स्वयंभू मूर्ती. मंदिरातील गणपतीची मूर्ती स्वयंभू स्वतः प्रकट झालेली मानली जाते, जी काळ्या पाषाणाची आणि अत्यंत तेजस्वी आहे. 3. अखंड नंदादीप. मंदिरात शेकडो वर्षांपासून अखंड नंदादीप तेवत आहे, जो भक्तांच्या श्रद्धेचा आणि परंपरेचा प्रतीक आहे. 4. विशेष पूजा अर्चा. प्रत्येक चतुर्थीला, विशेषतः अंगारकी चतुर्थीला येथे भाविकांची मोठी गर्दी होते आणि विशेष पूजा व धार्मिक विधी केले जातात. 5. ऐतिहासिक संदर्भ. पेशवे आणि निजाम काळातही या मंदिराला महत्त्व आणि मान्यता मिळाली होती. 6. निसर्गरम्य परिसर. मंदिर डोंगराळ भागात असल्याने आजूबाजूला सुंदर आणि शांत निसर्गरम्य वातावरण आहे. मंदिराच्या परिसरात पिण्याच्या पाण्याची सोय आणि भाविकांसाठी बसण्याची व्यवस्था आहे. पर्यटक आणि भक्तांसाठी उपयुक्त माहिती. ठिकाण: राजूर गाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. कसे पोहोचाल? जालना शहरापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर रस्ता मार्गाने सहज पोहोचता येते. भेटी देण्यासाठी योग्य काळ: गणेश चतुर्थी, माघ शुद्ध चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थीचा काळ विशेष महत्त्वाचा आहे. राजूरचे श्री गणपती मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते श्रद्धा, भक्ती आणि समृद्ध इतिहासाचे प्रतीक आहे. येथे एकदा भेट दिल्यावर भक्तांना एक अनोखी शांतता आणि आत्मिक समाधान लाभते, ज्यामुळे हे मंदिर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या देवस्थानांपैकी एक बनले आहे. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.